Vishwasandesh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. भीम क्रांती मित्र मंडळ, निराळे वस्ती रोड, मनोहरनगर येथे अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या आनंदी आणि उत्साह वातावरणात पार पडत आहे. संध्याकाळी सात नंतर अण्णाभाऊ साठेंच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी अमर रणदिवे, पप्पू रणदिवे, आनंद शिंदे आणि अक्षय सकट, आकाश गवळी आणि भीमक्रांती मित्रमंडळाचे सर्व मित्र परिवार उपस्थित होते.
समोर उजेड आला ना. लाव. कोण आहे?